महाराष्ट्र शासनाच्या आयोगाला आपण सरळ सरळ पत्र देऊ की बाबा याच्यामध्ये हा जो प्रकार चालू आहे हा बंद झाला पाहिजे.
नमस्कार, Punekar Mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील नागपूरच्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीने जे सर्वेक्षण चालू आहे महाराष्ट्रामध्ये, त्या सर्वेक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्याला काही बांधवांनी त्या मागासवर्गीय आयोगाला निवेदन दिलेले आहेत आणि त्या निवेदनामधील प्रमुख मागण्या काय आहेत, काय विषय आहे हे आपण जाणून घेऊ. आबा, जे आपण मागासवर्गीय आयोगाला निवेदन दिलेले त्याच्या प्रमुख मागण्या काय आहेत, काय विषय आपण?
आमची मागणी फक्त एवढीच होती की हा जो सर्वेक्षण चालू आहे हा मराठा समाजाचं सर्वेक्षण आहे, परंतु जे काही कर्मचारी आहेत, शासनाचे काही कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचे काही कर्मचारी आहेत, या नागपूर चाळीमध्ये ज्यावेळेस ते फिरत होते सर्वेक्षण करताना, तर ज्यावेळेस ते आमच्या घराकडे यायचे, आल्यानंतर आम्हाला त्यांनी विचारले पहिल्यांदा की जात कुठली तुमची, तर आम्ही सांगितलं बौद्ध आहे. नाही, तुमची अगोदरची जात कोणती, म्हटलं बौद्ध आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला आमची दीक्षा दिली, त्यांनी आमची जातही बौद्ध आहे आणि धर्मही बौद्ध आहे, त्यामुळे बाकीचा आमचा काही संबंधच नाही ना. आणि तुम्ही सर्वेक्षण करता मराठा समाजाचं, मग आम्हाला का तुम्ही विचारता? एक घटना अशी आहे की म्हणलं मुस्लिम समाजाच्या दारात गेल्यानंतर तुम्ही त्यांना काय विचारता? जात विचारता. काय सांगतात? मुस्लिम. धर्म काय सांगता? मुस्लिम. ख्रिश्चनकडे गेलात काय सांगतात? मुस्लिम, ख्रिश्चन. जातही ख्रिश्चन, धर्मही ख्रिश्चन. मग आम्हालाच असं काय विचारतात? दुसरी गोष्ट अशी, त्यांच्याकडे जो मोबाईल, त्याच्या तो जो ॲप आहे त्या ॲपमध्ये हिंदू, मराठा, ख्रिश्चन, मुस्लिम, पारशी हे सर्व जाती त्याच्यामध्ये आहेत, सर्व धर्म त्या, आणि बौद्ध धर्म हा त्याच्यामध्ये नाही आहे. त्यांनी तो बौद्ध धर्म आधारमध्ये टाकला. म्हणजे आमची जी ओळख आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 56ला जी दिलेली आहे ती ओळख पुसण्याचा प्रयत्न आहे की का हा, असं आम्हाला वाटलं. त्यामुळे आम्ही काय केलं, आमच्या <clears throat> advocate Amrapali दिवार आहे तिथं, सुदीप गायकवाड आहेत, त्यांशी चर्चा केली की असा असा प्रकार चाललेला आहे. आणि आम्रपाली दिवार त्यांच्या घरी जाऊन त्या कर्मचाऱ्यांनी त्यांना विचारलं तुमची जात कोणती, त्यांनी ते सांगितलं की जात बौद्ध आहे. धर्म कोणता? बौद्ध आहे. त्यांना परत नाही तुमची जातच सांगा तुम्ही, मग आग्रह कशासाठी? म्हणजे हे जाणून बुजून तुम्ही काय षडयंत्र असतं की आमच्याकडं, म्हणजे आमच्या जातीला पुसण्याचं, म्हणजे आमच्या धर्माला तुम्ही पुसण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे म्हणलं या लोकांना बोलण्यापेक्षा आयोगालाच आपण बोलायला हरकत नाही. म्हणून आम्रपाली दिवार आणि सुदीप गायकवाड यांनी विचार केला की आपण एक काम करूया, महाराष्ट्र शासनाच्या आयोगाला आपण सरळ सरळ पत्र देऊ की बाबा याच्यामध्ये हा जो प्रकार चालू आहे हा बंद झाला पाहिजे. मराठा समाजाचं जे आरक्षण आहे त्यांना मिळालं पाहिजे, कारण आमचा सगळा समाज त्यांच्या पाठीशीच आहे, त्याबद्दल वादच नाही. तर त्यांना त्यांचं ते आरक्षण मिळावं. परंतु हा जो प्रकारमध्ये चाललेला आहे की आमच्या बाबतीत फक्त हा चाललेला प्रकार की, आणि हा अख्खा महाराष्ट्रामध्ये चालू आहे असंच, कारण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही व्हॉट्सअपला पाहतो सगळीकडेच हा चाललेला आहे, म्हणजे जाणून बुजून करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही तो थांबवण्याचा प्रयत्न केला.
सर, आज मागासवर्गीय आयोगाचं जो सर्वेक्षण चालू आहे वस्ती पातळीवर आणि सर्व महाराष्ट्र या ठिकाणी, पण आज आपण बघतो ते अधिकारी ज्यावेळेस वस्ती पातळीवर फिरतात त्यावेळेस वयवरती वेगळी माहिती लिहून घेतात, पण ती माहिती लोकांच्या निदर्शनास येत नाही. नावाच्या पुढं तिचा उल्लेख नसतो, जात कोणती ते, आणि ॲपमध्ये ते काय टाकते ते पण लोकांना काही दाखवत नाही. पण या गोष्टी कुठेतरी सुधारण्या पाहिजेत आणि शोकांती मोठी की एक बौद्ध समाजाचं जे अस्तित्व आहे ते मिटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी दिसतोय असं आबांनी पण सांगितले. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने सर्वेक्षण चालू आहे आणि त्या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने समाजामध्ये काही गोंधळाची परिस्थिती होती. ती गोंधळाची परिस्थिती दूर कोण करू शकतं, तर महाराष्ट्र मागासवर्गीय आयोग हा त्या अनुषंगाने त्यांची काही जी गोंधळाची परिस्थिती ती दूर करू शकतो. या अनुषंगाने आम्ही पुण्यामधले बौद्ध समाजाचे सर्व बांधव भगिनी आम्ही एकत्र आलो आणि महाराष्ट्र मागासवर्गीय आयोगाला आम्ही एक निवेदन दिलं. आपण SC STचं तर सर्वेक्षण नाही आहे, आपण मराठा समाजाचं आरक्षण करण्यासाठी आम्ही आपल्याला सहकार्य करतो, परंतु आपण आपल्या कर्मचाऱ्यांना स्पष्ट आदेश द्या, स्पष्ट परिपत्रक काढा की बौद्ध आणि नवबौद्ध समाजाची ओळख राहिली पाहिजे. त्यांना आपण जर सर्वेक्षण करत असाल, तो जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जर ते बौद्ध आणि नवबौद्ध समाजाचा उल्लेख नसेल तर तो करावा. या अनुषंगाने आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि आपल्या सगळ्यांना मला आनंदाची गोष्ट तमाम महाराष्ट्राला सांगायची की तात्काळ मागासवर्गीय आयोगाच्या त्या कर्मचाऱ्यांनी, त्या अधिकाऱ्यांनी ती आमची जी मागणी होती की नवबौद्ध आणि बौद्ध समाजाचा देखील उल्लेख त्या ॲपमध्ये व्हावा आणि आधी जे सर्वेक्षण झाले ते डिलीट करावं, ते संपवावं, ते रद्द करावं आणि नवीन सर्वेक्षण करावं, अशा प्रकारची जी मागणी आमची होती त्या मागणीला त्यांनी तात्काळ मान्यता दिली. मला पुढे याच्यामध्ये आपल्याला या निवेदनाच्या माध्यमातून सांगायचं आहे की हा महाराष्ट्रातील बौद्ध नवबौद्ध समाजाच्या एक त्यांची ओळख राहण्याचा हा एक जो चांगला आदेश आला त्याचं सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांनी अभिनंदन केलं. परंतु पुण्यामध्ये काही मंडळी जी ज्यांना कन्फ्युजन निर्माण करायचं आहे का गोंधळाची परिस्थिती तशीच ठेवायची, अशा पद्धतीने काही लोकांनी मुलाखती दिल्या, इंटरव्ह्यू दिल्या, त्याच्यामुळं पुन्हा एक समाजामध्ये एक द्विधा मनस्थिती निर्माण झाली. त्याच्यामुळं आम्ही पुन्हा ज्यांनी पुढाकार घेऊन जे निवेदन दिलं, जे परिपत्रक निघालं, त्या लोक आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि आज आम्ही आपल्यापर्यंत हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की नवबौद्ध आणि बौद्ध ही ओळख 100% राहणार आहे, अशा प्रकारचं हे परिपत्रक आपल्याला मिळालेलं आहे. आणि आज म्हणजे आज तारीख आहे 27 जानेवारी, आज सकाळी आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या अनुषंगाने जो आरक्षणाचा विषय होता तो आरक्षणाचा विषय त्यांनी मिटवलेला आहे, संपवलेला आहे. म्हणजे एक महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारची घटना आज घडताना दिसते. परंतु मला आपल्याला महाराष्ट्राच्या लोकांना सांगायचं आहे की नवबौद्ध आणि बौद्ध ओळख ही कायम राहणार आहे. आम्ही 1956 पूर्वी हिंदू महार समाजामध्ये होतो, परंतु 1956 नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला नवबौद्ध आणि बौद्ध ही ओळख दिलेली आहे. केंद्राने सुद्धा 1990मध्ये ज्यावेळेस केंद्रामध्ये VP सिंगांचं सरकार होतं त्यावेळेस नवबौद्ध आणि बौद्ध ही अनुसूचित वर्गामध्ये, अनुसूचित जातीमध्ये वर्ग मोडणारी ही जात या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये ती सिद्ध केलेली आहे. ते विषय अगदी रीतसर आहे, परंतु मला माझ्या बौद्ध समाजाच्या बांधवांना सांगायचं आहे आणि जे लोक भरकटलेले आहेत, ज्यांना हा विषय समजत नाही, त्यांनाही मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे की आपण बौद्ध म्हणून, नवबौद्ध म्हणून आपली ओळख कायम राहणार आहे. समाजामध्ये अविश्वासाचं वातावरण, गोंधळाचं वातावरण निर्माण करू नये. पुढाऱ्यांनी जे समाजाचं देणं लागतात म्हणून काम करतात, जे पुढारी म्हणून वावरतात, त्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण समाज म्हणून एक असलं पाहिजे, आपण बांधिलकी म्हणून काम केलं पाहिजे. समाज जर एक राहिला तर आपण सर्वजण राहून आपण पुढारपण राहील. तेव्हा या अनुषंगाने निवेदन करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो, तमाम महाराष्ट्राच्या लोकांना सांगू इच्छितो की बौद्ध आणि नवबौद्ध ओळख ही कायम राहणार आहे. याच्याबद्दल आपण दुमत ठेवू नये, शंका ठेवू नये.
तर आज सर्वेक्षण चालू असताना जसं कार्यकर्ते या गोष्टीकडे बघत असतात त्याच नजरे लोकांनी पण जागृत असणं गरजेचं आहे. आपल्या दारावर सर्वेक्षण होत असताना जनतेने जागृत असणं गरजेचं आहे.
जनतेने देखील जागृत असणं गरजेचं आहे. परंतु आम्ही जे हे पाऊल उचललं तर याच्याकरता, कारण लोकांची अशी संभ्रमावस्था होत होती की त्या ॲपमध्ये आहे, आता तुम्ही असेल सगळ्या अख्खा महाराष्ट्र ॲपमध्ये जे आहे ते बौद्ध असं एक जो पर्टिक्युलर एक हे आहे जात आहे तर त्याच्यामध्ये उल्लेख नव्हता. तर मी तमाम जनतेला, माझ्या बौद्ध बांधवांना मी फक्त एवढंच सांगेल की संभ्रमावस्था निर्माण करून घेऊ नका. जरी सर्वेक्षण सुरू असलं इथून पुढे आणि ते तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही फक्त नाव सांगा आणि तुमचा धर्म सांगा किंवा जात सांगा, बौद्ध सांगा आणि ते सांगितल्यानंतर ती लोकं ओके करतील आणि पुढे जातील. बाकीच्या प्रश्नांना उत्तरं देत बसू नका. आणि कारण की ही जे सर्वेला आलेली लोकं आहेत ना, ते आगाऊपणा करत होती आणि एक्स्ट्राचे प्रश्न विचारत होती, ते विचारू नये म्हणून पण आम्ही आयोगाला विचारलं होतं. तर आयोगांनी त्यांना, आयोगाचे जे सदस्य आहेत पाटील मॅडम, तर त्यांनी संबंधित जे अधिकारी आहेत तर त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे आणि हे परिपत्रक सगळीकडे जाहीर केलेलं आहे. त्यांनी त्यांना फोनवर सुद्धा ठणकावून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा जो सर्वे सुरू आहे तर तुम्ही तुमच्या लोकांना सांगा की अशा पद्धतीचे प्रश्न विचारू नका, फक्त त्यांना नाव विचारा. ते जर मराठ्यामध्ये असतील तर मग त्यांचं पुढे जे काही तुमचे प्रश्न आहेत 180 184 जे काही प्रश्न आहेत तर ते तुम्ही विचारा आणि पुढे जा. आणि जर ते बुद्धिस्ट असतील किंवा अन्य इतर कुठल्या जमातीचे असतील, जातीचे असतील तर त्यांचं नाव विचारा, ती जात विचारा आणि तो सर्वे ओके करा आणि पुढे जा. बाकीचा आगाऊपणाने कुठलाही प्रश्न विचारत बसू नका. म्हणून आजच्या दिवशी मला फक्त ह्या प्रसार माध्यमातून बोलत असताना मला फक्त तमाम बौद्ध माझ्या बौद्ध बांधवांना एकच आवाहन करायचं आहे की कोणीही कितीही संभ्रम अवस्था निर्माण करू द्या, तुम्ही संभ्रम अवस्थेत जाऊ नका. आणि आत्ताचा जो सर्वे आहे तर त्याच्यामध्ये आपला फायदा तोटा असा काहीच नाही आहे. फक्त त्यांना सर्वेक्षण त्यांचं पूर्ण करायचं आहे. घर घर त्यांना एक म्हणजे कुठलाही मराठा बांधव आपला चुकून राहता कामा नये हा त्याच्या पाठीमागचा त्यांचा उद्देश आहे, म्हणून ते घरोघरी जाऊन विचारत आहेत. इतकाच मुद्दा आहे. मी एवढंच आवाहन करू इच्छिते.